नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहे आणि ती पण माझ्या आईच्या पद्धतीने सेम टू सेम अशीच बनवणार आहे. आणि बनवली तर एकदम खूप छान झालेली कारल्याची भाजी, जरा पण कडू झालेली नाही आहे. एकदम साधी सिंपल अशी सोपी रेसिपी आहे ही. तुम्ही पण एकदा करून बघा माझ्या आईच्या पद्धतीने. तर मी इथे अशी कारली घेतलेली आहेत, व्हाईट कलरमध्ये आहेत हे बघा, अशी थोडीशी हिरवट आहेत. तर हीच ह्याच कारल्याची भाजी आम्ही करतो. जे हिरवी असतात ना एकदम हिरवीगार, त्याची भाजी नाही बनवत. हेच कारले आवडतात आम्हाला घरामध्ये भाजी बनवायला. आणि मस्त अशी मसाला कारली बनवणार आहे. दोन दिवस पण ही भाजी अशी खराब होत नाही आहे, खूप छान लागते. तर अशी आपण वांग्याच्या फोडी करतो, अशा फोडी करून घ्यायच्या. आणि एकदम असे कवळी कारले आहेत हे, जास्त पण असे निबार नाही आहेत. मस्त भाजी होते एकदम कारल्याची. असे बघा फोडी करून घेतलेत कारल्याचे. आता ह्याच्यावरती आपण आहे ना थोडंसं मीठ टाकून घेऊया. मिठाने काय होतं, थोडासा कडवटपणा कमी होतो याचा. आणि पाच मिनिटासाठी असंच ठेवायचे मीठ टाकून, नंतर पाण्यामध्ये ठेवायचं आणि चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे एक दोन पाण्याने. तर दोन मिनटं आपण असंच पाण्यात ठेवूया जरा. मसाल्याची तयारी करूया आपण तोपर्यंत. असे दोन मिनटासाठी ठेवायचं पाण्यामध्ये, म्हणजे ह्याचा थोडासा कडवटपणा निघून जातो. तर इथे बघा शेंगदाणे घेतले थोडे भाजून, लसूण आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चार पाच मिरच्या स्वच्छ धुवून आहे ना अशा तोडून घ्यायच्या. आणि बघा मी कशी कारल्याची भाजी करते, माझी आई करते तशीच मी बनवणार आहे. आणि खूप छान लागते भाजी, जराही कडवट झाली नाही अजिबात. अशा फोडी करून म्हणजे असे तुकडे करून घ्यायचे मिरचीचे. आणि मसाला आपण करून घेऊया. हा सगळा मसाला एकत्रच बारीक करून घ्यायचा. कच्चे पण शेंगदाणे घालू शकता, त्याची पण भाजी चांगली होते कारल्याची. सगळा मसाला असा एकदम बारीक करून घ्यायचा मिक्सरमध्ये, जास्त पण नाही बारीक करायचा आणि पाणी न टाकता बारीक करायचा हा मसाला आपल्याला. तर इथे बघा मी तिखट घेतलं आहे, कारण का मिरच्या टाकणार आहे त्याच्यामुळे मी थोडंसंच तिखट टाकले. मीठ, धना पावडर आणि गरम मसाला आहे, थोडी हळद आणि थोडा हिंग टाकलेला आहे त्याच्यामध्ये. हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊ.
थोडंसं जिरं टाकलं त्याच्यामध्ये. तर हे बघा असा मसाला एकदम सुका मसाला करून घ्यायचा, पाणी न टाकता. तर हे कारले मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेत. आता ह्याच्यात आहे ना आपण असा मसाला भरून घेऊया. जसं आपण वांग्याला भरतो ना तसा मसाला भरायचा. ज्या चिंच, लिंब, गूळ वगैरे काही टाकायची गरज नाही. मस्त होते भाजी. असा मसाला जेवढा बसतो तेवढा भरून घ्यायचा. त्याच्यात राहिलेला मसाला आपण नंतरनं परतताना टाकायचा त्याच्यात कारले परतून घेताना. सगळे असे आपण फोडी भरून घेऊया मसाल्यामध्ये. तर हे बघा अशा मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण कढईत तेल टाकूया. तेलाचा पण जास्त वापर नाही करायचा, कमीच तेलामध्ये आपण भाजी बनवणार आहे. ह्या मिरची अशा तेलात भाजून घ्यायच्या चांगल्या. माझी आई अशीच बनवते भाजी. चांगला आपण मिरच्या अशा चांगल्या भाजून घ्यायच्या. हे बघा अशा भाजल्या मग आता ह्याच्यामध्ये आपण कारले टाकून घेऊया. एकदा तुम्ही पण अशी कारल्याची भाजी करून बघा आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा की कारल्याची भाजी कशी झाली होती ती. अशा फोडी टाकून घ्यायच्या ह्याच्यामध्ये. सगळं असं. आणि मसाला पण आपला काही जास्त शिल्लक राहिला नाही आहे, थोडाच राहिला आहे मसाला. हे बघा सगळा मसाला फोडींमध्ये भरून घेतलेला आहे. कोण बोलतं की कारले झाकून ठेवलं की कडू होतात, अजिबात कडू होत नाहीयेत. असा तेलात परतून घ्यायचा चांगला, आलटी पलटी चांगल्या फोडी करून घ्यायच्या तेलामध्ये.
आता आपण दोन मिनिटासाठी चांगली वाफ काढून घेऊया मसाला तेलात परतून. परत आलटीपलटी करायचं, कारण का फोडी तेलात चांगल्या परतून घ्यायच्या अगोदर. थोडासा वेळ लागतो पण भाजी एकदम मस्त होते कारल्याची. परत आपण थोडंसं पाणी टाकूया त्याच्यामध्ये, मसाला बारीक केलेला आहे तो कारली शिजायपुरतं. आपल्याला असं पातळ नाही बनवायचं, असं सुक्कंच बनवायचं आहे, पण कारली शिजायपुरतंच पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. चांगला मिक्स करून घ्यायचा मसाला त्याच्यामध्ये. आपण परत पाच मिनिटासाठी परत झाकून ठेवूया. आता बघा आपल्या भाजीला कड यायला लागलेला आहे, कारण का एवढ्या पाण्यात कारली चांगली व्यवस्थित शिजून निघतात. जास्त पण गाळ नाही शिजवायची, नाहीतर मग एकदम अशा फोडी सगळ्या हे होऊन जातील. ते हिरव्या कारल्यांपेक्षा ना हे सफेद कारल्याची भाजी खूप छान होते. आमच्याकडे हेच कारले वापरतात भाजीसाठी. परत आणि कालटीपलटी करून घ्यायच्या फोडी. आणि कारल्याची भाजी करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. मी माझ्या आईच्या पद्धतीने बनवलेली आज भाजी. तर हे बघा अशी आपली भाजी शिजलेली आहे. कशी वाटली तुम्हाला कारल्याच्या भाजीची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि तुम्ही पण एकदा बनवून बघा अशी भाजी. तर हे बघा अशी शिजून तयार झालेली आहे भाजी आपली, एकदम अशी रसरशीत मस्त बनवली आहे. आता आपण वाटीमध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर हे बघा अशी भाजी झालेली आहे आपली मस्त एकदम. धन्यवाद.